नमस्कार, एस सी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बागलाण तालुक्यातील नामपूर येथील शिवमनगर चार फाटा येथे कंटेनरच्या धडकेत एक महिला ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रातीर तालुका सटाणा येथील सिंधुबाई वसंत शिंदे वय वर्षे पासष्ट या आपल्या मुलगा रवींद्र शिंदे याच्यासोबत नामपूर येथे आठवडे बाजारात भाजीपाला घेऊन ई बाईक क्रमांक एम एच एक्केचाळीस सत्तावन्न पंच्याण्णव या वाहनाने घरी जात असताना शिवमनगर परिसरात आनंद भेळ येथे पाठीमागून भरधाव वेगाने येणारा कांदा कंटेनर एम एच पंधरा एफ व्ही सत्तावन्न पंच्याण्णव याने जोरदार धडक दिल्याने पुढील चाकात सापडून सिंधुबाई शिंदे यांचा जागीच मृत्यू झाला, तर मुलगा रवींद्र शिंदे बाजूला फेकला गेल्याने तो बचावला. स्थानिक नागरिकांच्या मदतीने सिंधुबाई यांना नामपूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. वैद्यकीय अधिकारी शुभम जोशी यांनी तपासणी करून मृत महिलेला मृत घोषित केले. जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नाना पाटील, पोलीस हवालदार सचिन गायकवाड, पोलीस कॉन्स्टेबल पंकज गुंजाळ यांनी अपघाताचा गुन्हा दाखल केला आहे. नामपूर येथे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. रातीर येथे या महिलेवर अत्यंत शोकाकुल वातावरणामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पती, मुलगा, दोन मुली, सून, जावई असा परिवार आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा नामपूर येथील वाहतुकीचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार नामपूर बस स्थानक, पेट्रोल पंप, शिवमनगर ह्या परिसरामध्ये कायम वर्दळ असते आणि गेल्या अनेक दिवसांपासून येथे वाहतुकीच्या कोंडीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. सोमवारी आठवडे बाजाराच्या दिवशी फल विक्रेते नामपूर ताहराबाद रस्त्यालगत दुकाने लावतात. ग्रामपालिका व पोलीस प्रशासनाने संयुक्त बैठक घेऊन वेळीच कारवाई केली तर आजचासारखा दुर्दैवी अपघात टळला असता, अशी संतप्त प्र प्रतिक्रिया ग्रामस्थांनी व्यक्त केली. प्रशासनाने या गंभीर समस्येवर तातडीने तोडगा काढावा अशी मागणी येथील ग्रामस्थांनी केली आहे. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश कापडणीस, नामपूर.
जमा करून घेऊ ना आम्ही. पोलीसच नाही. नाही नाही, ड्रायव्हर आहे ना. हो.
हे बाबू, सरकाव तिकडे, सरकाव पुढे. हो म्या, स्ट्रेचर मागून लावू फक्त तू. स्ट्रेचर लाव फक्त मागून. सरकार पुढे, दोन जण या. स्ट्रेचर लाव फक्त मागून, घे पुढे. हे उचल उचल, ते बी उचलून घे पुढे.
पाय सरळ कर विलास, विलास, पाय सरळ, पाय सरळ कर, म्हणजे सगळं सरळ होईल. खालचा पाय.
हा.
हा, खालचा पाय फक्त वर ठेवून.
झाकून घे.